नमस्ते मित्रांनो, आज सोमवार, आपला महसुली प्रश्नांचा सोमवार. आज आपण भाग 15 प्रश्न क्रमांक 141 ते 150 याबाबत माहिती घेऊ. पहिला प्रश्न आहे, अदलाबदल पत्रक एक्सचेंज डीड म्हणजे काय? मालमत्ता हस्तांतरण कायदा प्रकरण 6 कलम 118 अन्वये अदलाबदलची व्याख्या नमूद आहे. आपल्याकडे असणारी एखादी वस्तू मिळकत दुसऱ्याला देऊन त्याच्या बदल्यात आपण दुसऱ्याकडील आपल्याला हवी असणारी वस्तू किंवा मिळकत घेणे याला अदलाबदल असे म्हणतात. अदलाबदल एकाच प्रकारच्या मिळकतीची होऊ शकते, एक लक्षात घ्या. म्हणजे स्थावर मिळकतीच्या बदल्यात स्थावर मिळकतच घेता येते. स्थावर किंवा जंगम वस्तूंची अदलाबदल करताना अशा व्यवहारात कधीही पूर्ण रोख रक्कम देऊन देवाणघेवाण केली जात नाही. असा व्यवहार करताना अदलाबदल करायच्या मिळकतीची किंमत जर सारखी नसेल तर किमतीच्या मिळकतीस योग्य त्या रोख रकमेची जोड देऊन तो व्यवहार जो आहे त्याचा समतोलपणा टिकवता येतो. स्थावर मिळकतीच्या दस्तऐवजाची जी नोंदणी आहे ती नोंदणी कायदा कलम 17(1) अन्वये नोंदणीकृत करणे अनिवार्य असते. अदलाबदल करणाऱ्या व्यक्ती या सज्ञान आणि स्थिरचित्त असाव्यात. अदलाबदल करावयाच्या मिळकतीवर त्यांचा मालकी हक्क असावा, अगर त्याबाबतचा व्यवहार करण्याचा त्यांना कायदेशीर अधिकार असावा. जो नियम आणि कायदा मालमत्तेच्या विक्री संदर्भात लागू आहेत म्हणजे सेक्शन 54 नुसार तोच नियम आणि कायदा अदलाबदल पत्राच्या व्यवहारास लागू होतो. अशा व्यवहारास सर्वसाधारणपणे पैसा हे प्रतिफल नसते. सदर व्यवहार हा जणू काही विक्री व्यवहारच असतो, म्हणजेच तो कलम 54 प्रमाणे करावा लागतो. त्यामुळे दोन्ही पक्षाचे अधिकार व दायित्वे विक्री व्यवहाराप्रमाणे कलम 55 प्रमाणे गृहीत धरण्यात येतात. पुढचा प्रश्न घेऊ. अज्ञान पालनकर्ता म्हणून दाखल असलेली व्यक्ती मयत झालेली आहे. खातेदार अद्याप अल्पवयीन आहे. अल्पवयीन खातेदाराच्या वडिलांचे अज्ञान पालनकर्ता म्हणून नाव दाखल करता येईल का? तर हिंदू अज्ञानत्व आणि पालकत्व कायदा 1956 कलम 6 अन्वये हिंदू अज्ञान व्यक्तीच्या संपत्ती संदर्भात अज्ञान व्यक्तीचे नैसर्गिक पालक म्हणजे नॅचरल गार्डियन्स खालीलप्रमाणे असतात. एक अज्ञान मुलगा किंवा अविवाहित मुलगी यांच्या बाबतीत पिता व त्याच्या पश्चात माता, परंतु ज्याच्या वयाला 5 वर्ष पूर्ण झालेले नाहीत अशा अज्ञान मुलाची अभिरक्षा सामान्यतः मातेकडे असते.
अनौरस मुलगा किंवा अनौरस अविवाहित मुलगी यांच्या बाबतीत माता व तिच्या पश्चात पिता. विवाहित मुलीच्या बाबतीत तिचा पती. तथापि यापैकी कोणतीही व्यक्ती हिंदू राहिली नसेल किंवा तिने वानप्रस्थ केला असेल अथवा संन्यासी बनून पूर्णपणे कायमचा प्रपंचाचा त्याग केला असेल तर या कामाच्या उपबंधाखाली अज्ञान व्यक्तीचा नैसर्गिक पालक म्हणून कार्य करण्यास अशा व्यक्ती हक्कदार असणार नाहीत. या कलमात पिता व माता या शब्दप्रयोगात सावत्र पिता व सावत्र माता यांचा समावेश होत नाही हे लक्षात घ्यावं. वडील हे नैसर्गिक पालक असल्यामुळे त्यांचे नाव अपाका म्हणून दाखल करण्यास कायद्याची बाधा नाही, परंतु जर उक्त कलम 6 अन्वये नमूद नैसर्गिक पालकांपैकी कोणीही उपलब्ध नसेल तर मात्र दिवाणी न्यायालयामार्फत त्याचा पालक नेमला जातो. <clears throat> पुढचा प्रश्न, हिंदू खातेदार मयत झाल्यानंतर त्याचे आई आणि वडील या दोघांची नावे मयत खातेदाराचे वारस म्हणून दाखल करता येतील काय? तर या प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे. <clears throat> Hindu वारसा कायदा 1956 कलम 9 अन्वये अविभक्त हिंदू कुटुंबातील एखादा पुरुष विना मृत्यूपत्र मयत झाल्यास त्याच्या वारसांच्या वर्गवारीत वर्ग 1 मध्ये समाविष्ट असलेल्या वारसांना एकाच वेळी मालमत्ता मिळते, <clears throat> म्हणजे समाजात मिळते आपल्याला माहिती आहे. आणि वर्ग 2 ते वर्ग 4 हे वारस जे आहेत ते वर्जित होतात. जेव्हा वर्ग 1चे वारस नसल्यामुळे वर्ग 2च्या वारसांना मालमत्ता मिळणार असेल तेव्हा वर्ग 2च्या एकूण 9 गटापैकी पहिल्या गटात समाविष्ट असणाऱ्या वडील यांना प्राधान्य मिळते. याच पद्धतीने पुढील उत्तराधिकाराचा क्रम असतो. त्यामुळे मयत खातेदाराची आई ही वर्ग 1ची वारस हयात असताना वर्ग 2 ते 4 चे वारस वर्जित होतात. त्यामुळे आईच्या हयातीत वडील वारस म्हणून दाखल होणार नाहीत. पुढचा प्रश्न, एका खातेदाराच्या बहिणीने खातेदाराच्या लाभात तिचा एकत्र कुटुंबाच्या मिळकतीतील तिला मिळालेला हिश्श्याचा हक्क नोंदणीकृत हक्क सोडपत्रान्वये सोडला आहे. त्या बहिणीच्या मुलाला हक्क सोडपत्रान्वये नोंदवलेल्या फेरफार नोंदीवर हरकत घेण्याचा अधिकार आहे का, हा प्रश्न आहे. उत्तर असं आहे, एकत्र कुटुंबाच्या मिळकतीतून बहिणीला मिळालेल्या हिश्श्याची ती हिंदू वारसा कायदा 1956 कलम 14 अन्वये संपूर्ण मालक म्हणजे ॲब्सोल्यूट ओनर बनलेली आहे. स्वतःच्या हयातीत सदर मिळकतीची स्वेच्छेने विल्हेवाट लावण्याचा तिला संपूर्ण अधिकार आहे. तिच्या मुलाला त्यावर हरकत घेण्याचा अधिकार नाही. जरूर तर बहिणीच्या मुलाने ते हक्कसोडपत्र दिवाणी न्यायालयामध्ये आव्हानित करावे.
पुढचा प्रश्न, पोलीस पाटील किंवा सरपंच यांना वारस दाखला किंवा वारस प्रमाणपत्र देण्याचा अधिकार आहे का? तर नाही. कोणत्याही मयत व्यक्तीच्या वारसांना वारस प्रमाणपत्र म्हणजे सक्सेशन सर्टिफिकेट किंवा एअरशिप सर्टिफिकेट देण्याचे अधिकार the Bombay regulation act आणि इंडियन सक्सेशन ॲक्ट अन्वये केवळ दिवाणी न्यायालय यांनाच आहेत. वारसांबाबत कोणतेही वारस प्रमाणपत्र, वारस दाखला देण्याचा कायदेशीर अधिकार सरपंच किंवा पोलीस पाटील यांना नाहीत. वारस चौकशीत ग्राम महसूल अधिकारी यांनी मागणी केली तर सरपंच किंवा पोलीस पाटील हे अहवाल किंवा जबाब देऊ शकतील. प्रमाणपत्र हे कुठल्याही परिस्थितीमध्ये देऊ शकणार नाहीत. पुढचा प्रश्न, मृत्यूपत्रावर एकाच साक्षीदाराची स्वाक्षरी असल्यास असे मृत्यूपत्र विधिग्राह्य मानता येईल काय? तर याचं उत्तर नाही असं आहे. भारतीय उत्तराधिकार कायदा 1925 कलम 36 क अन्वये 2 किंवा अधिक साक्षीदारांमार्फत मृत्यूपत्र साक्षांकित केले गेले असावे अशी तरतूद आहे. प्रत्येक कायदेशीर तरतुदीमागे कायदेमंडळाची विशिष्ट संकल्पना आणि उद्देश असतो आणि कायदेशीर तरतुदींचे काटेकोर पालन करणे हे अनिवार्य असते. उक्त मृत्यूपत्रात सदर तरतुदींचे पूर्णतः पालन करण्यात आले नाही, त्यामुळे असे मृत्यूपत्र विधिग्राह्य मानता येणार नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 21/9/2023 रोजीच्या निकालान्वये मृत्यूपत्राची वैधता सिद्ध करणारी 11 आवश्यक तत्वे ठरवून देताना मृत्यूपत्रावर साक्षांकनाचा विशिष्ट नमुना विहित नसला तरी 2 किंवा अधिक साक्षीदारांकडून मृत्यूपत्र साक्षांकित करणे अनिवार्य आहे असेही निर्देश दिलेले आहेत. हे निकालपत्र आपण ऑनलाईन बघू शकता. पुढचा प्रश्न, विक्री व्यवहारात पुढील तारखेचे धनादेश देऊन झालेला व्यवहार विधिग्राह्य मानता येईल काय? याचं उत्तर होय असं आहे. मालमत्ता हस्तांतरण कायदा प्रकरण 3 कलम 54 अन्वये नमूद विक्रीच्या व्याख्येनुसार विक्री म्हणजे दिलेल्या किंवा देण्याचे वचन दिलेल्या किंवा अंशतः दिलेल्या व अंशतः देण्याचे वचन दिलेल्या किमतीच्या बदल्यात मालकीचे हस्तांतरण असा याचा अर्थ होतो. उक्त व्याख्येनुसार पुढील तारखेच्या धनादेश देऊन झालेला व्यवहार म्हणजे किंमत देण्याचे वचन देणे होय. त्यामुळे पुढील तारखेच्या धनादेश देऊन झालेला व्यवहार जो आहे तो विधी अग्राह्य किंवा बेकायदेशीर ठरणार नाही. पुढचा प्रश्न, मृत्यूपत्रात जर लेखन प्रमाद असेल तर त्याबाबत काय तरतूद आहे? भारतीय उत्तराधिकार कायदा 1925 कलम 76 अन्वये मृत्यूपत्रातील नाव, मालमत्तेचा क्रमांक इत्यादी बाबतचा लेखन प्रमाद त्याचा नेमका अर्थ लक्षात येत असेल तर दुर्लक्षित करण्यात यावा अशी तरतूद आहे. उदाहरणार्थ मृत्यूपत्र करणार याला एकूण 3च मुले आहेत याची खात्री पटली असेल तर मृत्यूपत्रातील माझ्या चारही मुलांना हे वाक्य मृत्यूपत्रातील लेखन प्रमाद आहे असे गृहीत धरून दुर्लक्षित करण्यात यावे.
पुढचा प्रश्न आहे, जैसे थे म्हणजे स्टेटस को आणि स्थगिती स्टे आदेशांमध्ये मुख्य फरक काय? तर जैसे थे आदेश जो आहे म्हणजे न्यायालयाद्वारे परिस्थिती जशी आहे तशीच ठेवण्याचा आदेश. याचा अर्थ असा की ज्या परिस्थितीत वाद आहे त्या परिस्थितीत कोणताही बदल न करता ती जशी आहे तशीच ठेवावी लागते. यामध्ये कोणत्याही पक्षाला परिस्थितीमध्ये कोणताही बदल करण्याचा किंवा कोणताही नवीन व्यवहार करण्याचा अधिकार नसतो. उदाहरणार्थ, जर दोन पक्षांमध्ये जमिनीच्या वादावरून वाद असेल, म्हणजे मालकीवरून वाद असेल, तर जैसे थे आदेशानुसार ती जमीन सध्या ज्याच्या ताब्यात आहे त्याच्या ताब्यातच राहील आणि कोणताही नवीन बांधकाम किंवा इतर कोणताही बदल त्यात केला जाणार नाही. स्थगिती आदेश म्हणजे न्यायालयाद्वारे जारी केलेला आदेश जो एखाद्या दाव्यातील पुढील कार्यवाही तात्पुरते थांबवतो किंवा स्थगित करतो. याचा अर्थ असा की ज्या व्यक्तीवर किंवा संस्थेवर स्थगिती आदेश जारी केला आहे त्यांना काही विशिष्ट कालावधीसाठी किंवा पुढील सुनावणी होईपर्यंत कोणतीही कारवाई करण्यास मनाई असते. उदाहरणार्थ, जर एखाद्या मालमत्तेवर स्थगिती आदेश दिला असेल तर ती मालमत्ता पुढील आदेशापर्यंत विकली जाऊ शकत नाही किंवा त्यावर कोणताही नवीन व्यवहार केला जाऊ शकत नाही. मुख्य फरक काय आहे? स्थगिती आदेश म्हणजे पुढील कारवाई थांबवतो आणि जैसे ते आदेश परिस्थिती जशी आहे तशी <clears throat> ठेवतो. शेवटचा प्रश्न, विना मृत्यूपत्र मयत हिंदू विवाहित स्त्रीचा सावत्र मुलगा तिच्या मुलासोबत तिच्या मालमत्तेत एकाच वेळी हिस्सा वाटा मागण्याचा हक्कदार आहे का? तरतूद अशी आहे की मुलगा आणि सावत्र मुलगा हे शब्द वारस कायद्यात स्पष्टपणे परिभाषित केलेले नाहीत. तथापि माननीय सर्वोच्च न्यायालयाने कॉलेज असं म्हटलं आहे की कॉलेज डिक्शनरीनुसार मुलगा म्हणजे पुरुष संतती आणि सावत्र मुलगा म्हणजे एखाद्या पती किंवा पत्नीच्या आधीच्या विवाहातून म्हणजे प्रिव्हियस मॅरेज विवाहातून झालेला मुलगा. यानुसार महिलेच्या आधीच्या विवाहातून झालेला मुलगा तिच्या दुसऱ्या पतीच्या मृत्यूनंतर त्याच्या मालमत्तेचा उत्तराधिकारी होणार नाही. एखाद्या महिलेच्या बाबतीत सावत्र मुलगा म्हणजे तिच्या पतीच्या दुसऱ्या पत्नीपासून झालेला मुलगा जो तिच्या स्वतःच्या गर्भातून जन्मलेला नाही. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा जो आदेश क्रमांक आहे त्याचे डिटेल्स मी खाली दिलेले आहे. दिनांक 14/4/1987चा हा निकाल आहे. आपण हा निकाल वाचू शकता. या प्रश्नोत्तराची PDF file माझ्या वेबसाईटवर मी उपलब्ध करून दिलेली आहे. आज इथंच थांबू. पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. नमस्ते, धन्यवाद.